इकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलं आहे आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले आता इंजिनियर म्हणत मला बीस मिट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतोय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्किट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका शेत आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही भी म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण बीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडीओ नेऊन देणार आहे माय बाप चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत अरे घर देत घर अरे कोणी घर देत गे अरे घर देत घर अरे कोणी घर देत भाऊ दे ना दोन रुपये दे रे भाऊ चेक करा अरे इंजिनिअर ला द्यायचे रे भाऊ देव मामा दोन रुपये द्या इंजिनिअर ला द्यायचे द्यायचे शिवला द्यायचे मामू दे खुर्ची पण बैठक वाढे हिझोडे निकाल रे इंजिनियर पैसा माग रा मामू पिडीओ पैसा माग रे पैसे मांगरे भाऊ दे रे दोन रुपये दे रे दे भाऊ दे देव दोन रुपये देव तुमचे कपडे चांगले रिक्षेवा तुम्ही द्यावाला इंजिनियरला दहा रुपये अरे वामू रे दस इंजिनियरला रिक्षेवाला बा दोन रुपये द्या भाऊ अरे आमचा अधिकाली पैसे बाळगू आम भाऊ दोन रुपये देतो ना भाऊ मावशी देत का दोन रुपये बाबाहेिल्लर चिल नाहीये सर अरे आपले विस्ताराधिकारीपडले अरे साहेब अरे तो पैसे मागून राहिले ना घरकुलवाले दोन रुपये द्या साहेब अरे आपले विस्ताराधिकारी सापडले साहेब द्या ना रुपये ते घरकुलाचे पैसे साहेब साहेब अरे

तारी देता तारी देता तारी देता। तारी देता। दोन रुपये देत का इंजिनिअरला विभागीय आयुक्ताला पीओ ला दोन रुपये देतो का बाबा घरपूर राहणार शेतकऱ्याला मदत करतो का बाबा दे ना बाबा याच्यामध्ये आपण आमच्या इथं एका शेतकऱ्यांना आत्महत्या केली त्याची राख देखील आणली आहे शेतकऱ्याच्या टाळीवरची राख घेऊन आला राख हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही सरकार आम्हाला घरकुल देते मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे ते रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कमडम्याचं काम आम्ही करत आहे मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमाना आणि हे लोकांना पैसे वागले आमदार साहेब आमचे पुढची वर बसले आणि इथं प्रशासक चालू आहे तहसील ला यावी पंचायत समितीला आणि मनमानी कारभार इथं का चालू आहे व्हिडीओ सांगितलं सीओला सांगितलं कोणी गर्भाचे पैसे काढून द्यायला तयार नाही आता आपण तहसील मध्ये पैसे वागून अर्धे पैसे सीओला देऊ साधे पैसे विभागीय आयुक्तला देऊ साधे दे पैसे कलेक्टर ला देऊ साधे दे पैसे एस पी साहेबाला देऊ दोन रुपये का सर घरकुला इंजिनिअर पैसे वापरायला सर द्याल दोन रुपये द्या सर द्या गरीब शेतकरी गरीब याव सर द्या पैसे वापरायला पंचवीस हजार रुपये द्याव सर द्या घर बांधलं सर द्या पैसे द्याव गरकुलाला दोन रुपये द्या सर सर द्या लागले दोन रुपये द्या सर द्या द्याव सर दोन रुपये द्याव घरकुला गरीबांचे द्याव सर पैसे नाही हो गरीबांचे शेतकऱ्याला द्याव सर तुम्ही द्याव सर दोन रुपये

पैसे दिले भाऊ इकडे तहसील मध्ये कोणी पैसे दिले आपल्याला गरीब शेतकऱ्यांना पैसे दिले भाऊ आपल्याला आपण आता सीओला देऊ बीडीओला पण देऊ आणि विभागीय आयुक्तला पण देऊ आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडम ला देऊ आपण सीओला देऊ àle bi bàgé àyi kálá ni ké lè àgbóni àtikali dé o. दे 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 दो रूपये दे, दे दे भाई अरे इंजीनियर को लग रहे भाई है भाई इंजीनियर मांग रहा है यार दे, दे दे यार ए भाई वीडियो मांग रहे यार पैसे दे दे भाई दो रुपए तुम्हारे तो घरकुल नहीं क्या आया क्या कहो में मांग रहे ना पैसे मांग रहे ना अरे दे दो यार गरीबों को दो दो, दो दो रुपए इंजीनियर मांग रहा है यार भैया दे दो जाऊ पोलीस निरीक्षक साहेबाला त्याच्यातले पैसे थोडेफार देऊ अजून भीक मागून एवढे मोठे जमा झालेले आहे बघा भाऊ दोन रुपये भाऊ इंजिनियरला घरकुलवाल्या भाऊ देत का दोन रुपये भाऊ देत का दोन रुपये देत का भाऊ इंजिनियरला भाऊ भाऊ अरे घरकुल मागा लागलं पैसे मागा लागले घरकुलसाठी इंजिनी ना भाऊ पैसे नाही तर भाऊ तुमचा पाया पडतो लागले भाऊ धन्यवाद दिले भाऊ पाया, पाया पडतो अरे भाऊ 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 दहा रुपये भाऊ द्यायला लागले दहा रुपये इंजिनियर आपला घरकुलवाला इंजिनियर रोजगार सेवकासोबत घेऊन पैसे मागत ते सीओ आपलं सीओ त्याच्यावर लक्ष ठेवत नाही ते आणि ते व्हिडिओ आणि विस्तार अधिकारी आणि आपले विभागीय आयुक्त आणि आपलं पोलीस डिपार्टमेंट પણ આપણ પૈસા માગુ દેતા કા દોઢ રૂપે ગરકુલાયરલા દે છે માય દેતા કાશ દોઢ રૂપેનીયર લે એ દોઢ રૂપેનીયર લે બીડીઓ લેચ માયર હા માય ગરકુલા છે પૈસા માગુ રહે घरकुल बांधलं मोदींना दिलं माय आणि आता ते म्हणतंय मला पुन्हा वीस मिनिटला फोटो लागतो म्हणतो माय नाही तर वीस हजार द्या म्हणतो माय आता देतो ना जमा त्याला कमी पहिले ना हा ना माय का वीस रुपये देत का दहा रुपये दोन रुपये देत का अरे इंजिनियरला

देता ना पोलीस स्टेशन कोणता भाऊ दोन रुपये देत का भाऊ इंजिनिअरला द्यायचे ना भाऊ વિડીયો લે છે ભાઉન રૂપિયા ગણપુલા નહિ ના ભાઉ ના ભાઉ ગણપુલા પૈસા લગભગ અરે દરે પૈસા ચાલ ભા कोणी आगा, पैसे देत नाही भाऊ गरीबाला पोलीस स्टेशन आहे आपण निरीक्षक साहेबांकडनं आता घेऊ पाचशे रुपये घेऊ इंजिनियर ना द्यायला पाचशे रुपये घेऊ मोठ्या साहेबा कडन छोट्या छोट्या साहेबांकडनं दहा दहा रुपये घेऊ तालुक्यामध्ये पुऱ्या जिल्ह्यामध्ये घरकुलाला पैसे मागून राहिले आणि खुर्चीवर बसले भाऊ मतदान घेऊ आमचा पंचायत समिती कार्यालय आहे आणि आपण आता पोलीस स्टेशनला बाबा द्यायला लागले भाऊ इंजिनियरच्या नावानं द्यायला लागले भाऊ दोन रुपये देता का भाऊ इंजिनियरला बीडिओला दोन रुपये देत का सीओला विभागीय आयुक्तला दोन रुपये देत का भाऊ घरकुलाचे पैसे मागून भाऊ बीस फोटो नाही म्हणता भाऊ लागतो फोटो नाही म्हणता भाऊ आणि शेतकऱ्यांना घरकुल बांगला भाऊ भाऊ देत का दहा रुपये भाऊ ते भाऊ दहा रुपये धन्यवाद भाऊ धन्यवाद अरे पोलिसाकडे मागतो भाऊ भीक थोडीशी पोलिसाकडे मागत भाऊ जर पाणी नाही भाऊ पैसे मागतं पैसे इंजिनियर पाणी नाही घेत पैसे घेते पैसे मागे इंजिनियर गोविंदा पोलीस स्टेशन आहे आपण आता निरीक्षक साहेबाला मागू आपल्याकडे आता हे मला वाटतं साठ सत्तर रुपये जमा झालेले आहे उद्या बीन मागून देऊन टाकू आपण सगळे पैसे नरकोलाचा फोटो तुम्ही पैसे द्या या ठिकाणी आपण आता फुलंबरी इकडे पोलीस स्टेशन दाखव भाऊ सगळ्याला दाखव पोलीस स्टेशन

भीक मागून जमा केले सर मी एवढं एवढं भीक मागलं सर आणि ही आहे ना सर शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा या टॉलवरचा लोणी आहे सर त्याला अधिकाऱ्यांना देऊ सर आहे का साहेब आहे का कोणी कोणी आहे का साहेब सर आहे का तुम्ही कोणी आहे का सर तुम्ही जा सर तुम्ही जा सर दोन दोन रुपये सर दोन दोष रुपये द्या सर इंजिनिअर पैसा वापरायला सर दोन रुपये द्या सर काय नाही आहे कोणाकडे जायचं सर सर द्या सर दोन रुपये द्या दोन रुपये सर सर साहेब नाही सर कधी सर सर द्या आले आले साहेब धनकुला इंजिनियर पैसे मागलेले सर सर काय सर शर, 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 शर। शर। सर द्या सर दोन रुपये द्या सर गरीबाला शेतकऱ्याला द्यावं सर द्या सर पैसे मागू लागले सर इंजिनियर व्हिडिओला देऊ सर आपण सिओला देऊ सर द्या सर सर स्ला फोटो लागतो नाही तर पैसे नाही नाही सर द्या सर माझं झालंय सर अजून मला पैसे लागतं सर द्यावं सर भीक मागतो सर सर द्या सर भीक द्या इंजिनिअरला देतो सर व्हिडिओला देतो सर सिओला देतो सर द्या सर दोन रुपये द्या सर

तक्रार दिली सर काही फरक पडेल ना सर भीक मारून जमा करून सिओ देऊ सर कलेक्टरला देऊ शिवाय आयुक्तला देऊ सर इकडं बाहेर बसून सर मी जमा करून आलेलं फुल नाही आले अजून तालुक्यात सुटले म्हणजे बिस्मिट बांधलंय ना सर बिसमिट बांधलं ना घरावर स्ला टाकला ना पंचवीस म्हणते ते आहे ना काढत नाही म्हणते ना भिकाऱ्यासाठी भीक मागून द्यायला लागलो ना सर तुम्ही देशाची सेवा करता जवान देशा और और सर जवान देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर भी। भी। सर द्या सर दोन रुपये बसतो सर मी सर द्या सर दोन दोन रुपये द्या सर

आंदोलन केलं तुम्ही शिवला दिलं व्हिडिओ आता घर तुला आता यादीत नाव आलं सर मग नाव आल्यावर शेतकऱ्याने घर बांधलं वाऱ्या वाजा पावसाचं आता म्हणजे वीस मिनिटच लागते वीस मिनिट असलं तर पैसे तर निघत नाही फोटो काढत नाही म्हणते घरी शेतकरी किती दहा वर्ष इतकरी पण चालू त्याचा भ्रष्टाचार चालू आहे सर आणि म्हणतोय कोणाकडे जायचं जा निघत नाही म्हणतोय पंचायत समिती हा कसं दिलं सर तू अरेच तुझ्या अर्ज दिला पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊ काय फायदा सर तू इथं असं बसून तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का पैसे देतो ना सर मॅडमला नाडमला ना। रोज भेटले तिथं जाऊन झोपलो मी दिवसभर मॅडमला स्टेप बाय स्टेप ते पैसे हे करत असतील ना तुम्ही पण काही जनतेसाठी सजेस्ट करत वाद नाही परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे का व्हिडिओला काय व्हिडिओला म्हणा तुमची काही तुमचे जे काही असतील ना जे स्टेप बाय स्टेप तुम्ही घरकुलाचे पैसे वगैरे हे करता फक्त ते प्रोसिजर करा बाकी काही बोलतो तुमचं समाधान मी जाणार आहे साहेबांनी सांगितला मार्ग पण करा आपण एवढे नेऊन एवढ्या पैसे व्हिडिओला देतो नेऊन बघू देत का तर